श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी केले जाते. प्रत्येक गुरुवारी या व्रताची पूजा मांडली जाते. त्याचप्रमाणे विधिवत पूजा केली जाते, उपवास केला जातो आणि संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पैशाला पैसा लागावा, आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी निघून जावी, घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम जिव्हाळा राहावा यासाठी आपण हे व्रत करत असतो. मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूची आपण जेवढी जास्त सेवा करू तर तेवढे जास्त फळ देणारा महिना. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंसोबत लक्ष्मी भ्रमण करते अशी मान्यता आहे. विष्णू जर प्रसन्न झाले तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असते. त्यामुळे लक्ष्मीसोबत विष्णूंची सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मनोभावे पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी पूजा, व्रत, उपवास केले तर माता लक्ष्मीचा आपल्यावरती वरदहस्त राहतो. मार्गशीर्ष महिन्यात कलशाची देवीस्वरूप पूजा केली जाते. आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी आपल्याला माता लक्ष्मीला एक फूल अवश्य अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी देवघरामध्ये आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तसेच जर आपण हे व्रत करत असू किंवा जरी आपण हे व्रत करणार नसू तरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणते नियम पाळायचे आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणते शुभ संकेत मिळत असतात ज्यामुळे आपली जी पूजा आहे तर ती देवीपर्यंत पोहोचत असते, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण पूजा मांडत असतो, त्याचप्रमाणे देवीची आरती करत असतो, कथा वाचत असतो, उपवास करत असतो. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर आपल्याला कमळाचे फूल मिळाले तर अवश्य आपल्याला ते माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. जरी आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत नसलो, उपवास करत नसलो तरीसुद्धा कोणत्याही गुरुवारी किंवा आपल्याला जर शक्य झालं तर प्रत्येक गुरुवारी कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला जर आपण अर्पण केलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील पैशासंबंधीच्या सर्व अडचणी नष्ट होतात, घरामध्ये सुख समृद्धीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे कमळाचे जर फूल आपल्याला मिळाले तर ते अवश्य माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. अगदी आपण मंदिरामध्ये जाऊन सुद्धा लक्ष्मी मातेला कमळाचं फूल हे अर्पण करू शकतो. आणि जरी आपल्याला कमळाचे फूल मिळाले नाही तरी आपण लाल रंगाचे फूल, मग लाल रंगाचे गुलाब असेल, जास्वंद असेल किंवा इतर लाल रंगाची सुगंधित फुले असतील तर ती आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो, कारण माता लक्ष्मीला लाल फुले ही अत्यंत प्रिय आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी किंवा मंगळवारी, शुक्रवारी एक वस्तू ही देवघरामध्ये ठेवायची आहे. यासाठी आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. 5 कवड्या, 5 हळकुंड, 5 सुपारी, 5 लवंग, 5 वेलची आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आपण जी पूजा मांडतो तर त्या पूजेसमोरच आपल्याला हे लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे. जर आपण पूजा मांडत नसू, व्रत करत नसू तर आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यासमोर आपल्याला हे लाल रंगाचं कापड ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा अगोदर करून घ्यायची आहे. देवघरामध्ये आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत, 5 कवड्या, 5 हळकुंड, 5 सुपारी, 5 लवंग, 5 वेलची आणि 1 रुपयाचं नाणं, तर ह्या सर्व वस्तू आपल्याला त्या लाल कापडावरती ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत आणि आपल्याला त्या सर्व वस्तू त्या लाल कापडामध्ये बांधायच्या आहेत, म्हणजे आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि श्री सुक्तमचं पठण आपल्याला 11 वेळेला करायचं आहे. 11 वेळेला शक्य नसेल तर किमान 1 वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा जो मंत्र आपल्याला येतो तर तो 108 वेळेला म्हणायचा आहे. शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम सुद्धा आपल्याला म्हणायचा आहे आणि ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. आपण जर पूजा मांडलेली असेल तर त्या पूजेमध्ये सुद्धा आपण माता लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ही पोटली ठेवू शकतो किंवा आपण कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी जर ही पोटली बनवणार असू तर देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर त्याच्या चरणाशी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्या जीवनामध्ये ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर त्या नष्ट व्हाव्यात, घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ व्हावी, घरामध्ये पैसा वाढीस लागावा म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला पूर्ण श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. दररोज या पोटलीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे आणि या पोटलीची दररोज आपल्याला पूजा करायची आहे. आणि मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या आर्थिक समस्या कमी होतात. वर्षभर आपल्याला ही पोटली अशीच तिजोरीमध्ये राहू द्यायची आहे. पुढच्या वर्षी आपल्याला ही पोटली वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि पुन्हा नवीन पोटली देवघरामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे अशी पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही शुभ संकेत जे आहेत तर ते सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणते जर संकेत मिळाले तर हे अत्यंत शुभ मानले जाते.
आपण देवघरामध्ये जो दिवा लावतो किंवा पूजेमध्ये जो दिवा लावतो तर या दिव्यामध्ये फूल तयार होणे किंवा दिवा अचानक मोठा होणे, दिव्याची ज्योत जी आहे तर ती अचानक प्रखर होणे, तर हा एक शुभ संकेत मानला जातो. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपल्याला असा शुभ संकेत मिळाला तर आपण जी पूजा करत आहोत तर ती देवीपर्यंत पोहोचत आहे, तर असा याचा अर्थ होत असतो. त्याचप्रमाणे आपण पूजा करत आहोत आणि अचानक जर आपल्याला लख प्रकाश जाणवला तर हा सुद्धा शुभ संकेत आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आपल्या घरी जर अचानक एखादी सुवासिनी स्त्री आली किंवा एखादी कुमारिका आली तर हा सुद्धा शुभ संकेत असतो. आणि असे जर झाले तर आपल्या घरी जी सौभाग्यवती आलेली आहे किंवा कुमारिका आलेली आहे तर तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला काहीतरी गोडाचं तिला खायला द्यायचं आहे. शक्य झालं तर आपल्याला तिला भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे आणि तिची ओटीसुद्धा भरायची आहे. एखादी साजशृंगार केलेली स्त्री जर आपल्याला दिसली तर अशी जी स्त्री आहे तर ती देवी स्वरूप असते आणि हा सुद्धा शुभ संकेत असतो. अचानक आपल्याला जर कुठून तरी अगरबत्तीचा वास येत असेल, अचानक घंटानाद ऐकू आला तर हा सुद्धा शुभ संकेत असतो. घुबड किंवा मुंगूस दिसणे हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. त्याचप्रमाणे अगरबत्ती लावल्यानंतर अगरबत्तीचा धूर हा अचानक देवाकडे जातो किंवा स्वतःच्या अंगावरती येतो, हा सुद्धा एक चांगला संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये जर आपल्याला देवी लक्ष्मी दिसली किंवा आपली कुलदेवी दिसली, देवीचं मंदिर स्वप्नामध्ये दिसणं, आपण देवीची पूजा करत आहोत, देवीची ओटी भरत आहोत, असं जर स्वप्न आपल्याला पडलं तर हा अत्यंत चांगला संकेत मानला जातो. तर हे जे संकेत आहेत तर हे संकेत अत्यंत चांगले मानले जातात आणि ज्या व्यक्तींना असे संकेत मिळतात तर त्या व्यक्तींनी केलेली पूजा ही निश्चितपणे देवीपर्यंत पोचत आहे असा याचा अर्थ होत असतो.